स्वर्गीय बाबुराव सखाराम BorhadeGuruji यांची पंच्याण्णवी जयंती उत्साहात साजरी. कोतुळ, तालुका अकोले, दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय कोतुळ येथे बी एस बी एज्युकेशनल संस्थेचे संस्थापक स्वर्गीय बाबुराव सखाराम BorhadeGuruji यांची पंच्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी आठ वाजता त्यांच्या प्रतिमेची वाद्यांसह भव्य मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री उपेंद्रजी बोराडे होते. पाहुण्यांचे स्वागत पाचवीच्या विद्यार्थिनीने स्वागत गीताने केले.
जनवनातले सुस्वागत घ्यावे मनातले. वृक्षलतांनी मंडप सजला, नववसनांनी बालक नटला. वृक्षलतांनी मंडप सजला, नववसनांनी बालक नटला. सरस्वतीचे मंदिर फुलले, सरस्वतीचे मंदिर फुलले.
मुख्याध्यापक श्री पंडित देशमुख यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाची सुरुवात केली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाचे सहसचिव माननीय श्री विजयजी चौधरी आणि उपसचिव माननीय श्री अजित देशमुख यांनी उपस्थिती लावली. माननीय विजय चौधरी यांचा सत्कार सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, खेड्यातून मेहनतीच्या जोरावर अधिकारी बनता येते. त्यासाठी नुसती बुद्धी नव्हे तर चिकाटी आणि आत्मविश्वासही लागतो.
कार्यक्रमात आदर्श विद्यार्थिनी म्हणून कुमारी स्वरा विशाल देशमुख हिचा गौरव करण्यात आला. तसेच विद्यालयाचे हितचिंतक श्री गुरुदत्त कोते व त्यांच्या पत्नी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे सचिव सौ अपर्णा साळुंके यांना राज्यस्तरीय गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात उपाध्यक्ष सौ सुलभा बोराडे, सदस्य श्री अक्षय बोराडे, विविध शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सरपंच श्री संजय देशमुख, माजी सरपंच श्री राजेंद्र देशमुख, संस्थेचे निरीक्षक श्री बाळासाहेब देशमुख तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी आणि भावनिक वातावरणात पार पडला. उपस्थित सर्व मान्यवरांनी स्वर्गीय BorhadeGuruji यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले.
माझा पहिला नंबर यायचा. कोतुळला प्रत्येक वर्गाच्या चार तुकड्या होत्या. आता तुम्ही एवढे जिथे बसलेत ना, तेवढे कदाचित आमच्या एका वर्गात चार तुकड्यांमध्ये एवढी मुलं असायची. आंबोळ कोतुळ पायी प्रवास, रोज सहा किलोमीटर यायचं, सहा किलोमीटर जायचं. पण घरी गेल्यावर अशी काही व्यवस्था नव्हती की आम्ही लगेच अभ्यासाला बसलो. घरी गेल्यावर एक वीस पंचवीस जनावरं आमच्याकडे होती, गाई, बैल, म्हशी, शेळ्या, त्या सोडायच्या आणि तिथून दोन किलोमीटर नदीच्या रानामध्ये त्यांना चरायला घेऊन जायचं. अनवाणी पायाने शाळेतही तेच आणि शेतात रानात जातानाही तेच. आमच्याकडे तीन चार म्हशी असायच्या. खरं तर म्हशीवर बसल्यावर घरचे रागवायचे, पण थोडंसं घराच्या मागे गेलं की मग मी म्हशीवर बसायचो. आणि मी नववी दहावीपर्यंत सांगतो, मी बऱ्याच वेळा म्हशीवर बसून अभ्यास केलेला आहे. रानात गेल्यावर म्हशीवरून उतरायचं, बाकी सर्व जनावरं पुढे असायची, म्हशी थोड्या धीम्या गतीने चालायच्या, येताना परत म्हशीवर बसायचं. आणि बरेचसे मराठीचे किंवा हिंदीचे धडे असतील ते मी म्हशीवर बसून वाचलेले आहेत. मी सुनील नवले सर तुमचे सांगतील की मी असा एकमेव विद्यार्थी होतो की मी कुठलंही नवनीत गाईड कधीही वापरलं नाही. माझी गृहपाठाची वही आणि अकॅडमिकचं पुस्तक एवढंच माझ्याकडे असायचं. कधीतरी यांचीच गाईड बघायचं, पण मी कधीही गाईड नवनीत गाईड वापरलं नाही. फक्त इंग्रजी विषयाचं वर्कबुक माझ्याकडे असायचं. आणि निकालाचा दिवस असला की शाळेमध्ये म्हणजे एक मे किंवा दोन मे या दिवशी निकाल असायचा. त्या दिवशी निकाल पत्रकावर खालच्या वळीत हमखास लिहिलेलं असायचं, विद्यालयातील इयत्ता जो वर्ग असेल त्या वर्गात वर्गातील सर्व तुकड्यांमधील सर्व विषयांमध्ये प्रथम क्रमांक असा लाल शेरा आणि त्याच्या खाली मुख्याध्यापकाची सही असायची. हे फार मी गर्वाने सांगत नाही. आणि मला आमचे एक इंग्रजीचे सर त्यावेळी म्हटले, अरे तू फार हुशार आहे, तुझा कायम पहिला नंबर येतो. म्हटलं सर असं काही नाही, माझ्यापेक्षा जर दुसरा कोणी हुशार विद्यार्थी असता तर नक्की त्याचा नंबर आला असता. म्हणजे कुठलं यश आपल्या डोक्यामध्ये जाऊ द्यायचं नाही, हे अगदी आमच्या वडिलांनी मला बालपणापासून शिकवलं. आणि ज्या घरामध्ये आध्यात्मिक परंपरा असते, वडील ज्ञानेश्वरी वाचायचे. शाळेत जाण्यापूर्वीच मला पसायदान पाठ होतं. माझ्या वडिलांची पूर्ण ज्ञानेश्वरी पाठ होती. ज्ञानेश्वरीचे अठरा अध्याय, अठरा हजार ओव्या, किमान हरिपाठाचे सत्तावीस अभंग, ते नाही जमलं तर नऊ ओव्यांचं पसायदान तरी पाठ असावं अशी आमच्या वडिलांची अपेक्षा असायची. आणि हे बाळकडू आम्हाला घरातूनच मिळालं. त्यामुळं आता जी स्वरा वक्तृत्व स्पर्धेत चमकली, स्वरा मी तुला सांगू इच्छितो की हे आपलं वक्तृत्व कंटिन्यू ठेव. मी शाळेच्या महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा असतील, राज्यस्तरीय स्पर्धा गाजवलेल्या आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा आणि वादविवाद स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला मी विद्यार्थी आहे. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये गुणवत्ता कमी नसते. आम्हाला डॉक्टर कर्मवीर भाऊराव सांगाय पाटील सांगायचे की poverty not become a stumbling block in your education. त्या काळात ते खरं होतं, पण बोराडे सर आजच्या काळात हे खरं नाहीये. गरिबी शिक्षणाच्या आड येऊ शकते, कारण आज शिक्षण खूप महागडं झालेलं आहे. आपण जिथे असू, ज्या परिस्थितीमध्ये असू, तिथे चांगलं शिक्षण घेण्याचा आपण सातत्याने प्रयत्न केला पाहिजे आणि त्या प्रयत्नाला उभारी देण्याचं काम आपल्या समाजाने, आपल्या गुरुजनांनी केलं पाहिजे. आई वडिलांनंतर आपल्याला मार्गदर्शन करणारे असतात ते गुरु, त्यांच्याबद्दल तितकाच आदर आपण व्यक्त केला पाहिजे आणि त्यांच्यापासून आपल्याला तितकीच आदरयुक्त भीती असली पाहिजे. मग आपण आपण जो मार्ग निवडू त्या मार्गावर शंभर टक्के यशस्वी होऊ. आता सरांनी मला एक प्रास्ताविकेत सांगितलं की आमच्या शाळेच्या रस्त्याचा प्रश्न आहे. खरं तर मी शेवटी सांगणार होतो, परंतु आपल्याच गावचे भूमिपुत्र माझी बॅचमेट आहेत, ते खरं तर कॉलेजला एक वर्ष माझ्यापेक्षा पुढे होते. म्हणजे दहावी झाल्यानंतर मी सह्याद्री विद्यालय संगमनेरमध्ये प्रवेश घेतला ज्युनियर कॉलेजला. अकोले तालुक्यातील एकमेव विद्यार्थी डिव्हिजन एमध्ये आणि शेतकऱ्याचा मी एकमेव विद्यार्थी होतो. बाकी सगळे नोकर स्टाफ किंवा तिथे व्यावसायिक असणाऱ्या लोकांची मुलं होती, कारण तिथे ऐंशी टक्क्यापेक्षा कमी मार्क असणाऱ्याला अकरावी सायन्सला ॲडमिशन सह्याद्रीला मिळत नव्हतं आणि मी एकमेव विद्यार्थी होतो. अत्यंत किचकट म्हटलं तरी चालेल असं ते सह्याद्री विद्या विद्यालय होतं ज्युनियर कॉलेजसाठी, कारण तिथे ट्युशन्स जास्त चालायच्या. सकाळी सात ते अकरापर्यंत ट्युशन्स, त्याच्यानंतर कॉलेजमध्ये ती हार्डली रिव्हिजन घेतली जायची. डॉक्टर अमोल कासार जे सिद्धी हॉस्पिटल आहे संगमनेरला, ते माझे बॅचमेट, बेंच बेंचमेट आपण म्हणूया, आमच्या खांडगे सरांची ती भाषा आहे.
असे मित्र, प्राध्यापक, शिक्षक वेळोवेळी मार्गदर्शनाला मिळाले. त्यानंतर आमची रवानगी पुण्याच्या कृषी महाविद्यालयामध्ये. दुपारच्या म्हणजे अगदी अकरा ते दोनचा वेळ असेल तर कुठल्या तरी झाडाखाली सूरपारंब्या खेळायचं, कुठेतरी गोट्या खेळत बसायचं, विटी दांडू खेळायचं. शाळेमध्ये कबड्डी, खो खो, वक्तृत्व स्पर्धा काय असेल नसेल त्यात भाग घ्यायचा, पण अभ्यास मात्र आमचा कधीच कमी पडला नाही. त्यामुळे हे दिवस परत येत नसतात. नाहीतर मग मला आता पंच्याऐंशी टक्के पडले किंवा पंच्याण्णव, आता पंच्याण्णव ते नव्याण्णवचा जमाना आहे. आमच्या काळात ऐंशी म्हणजे फार राहायचे, आता पंच्याण्णव ते नव्याण्णवचा जमाना आहे. मग मला नाईन्टी एट पॉईंट ट्वेंटीच पडले, मला ते नाईन्टी नाईनच पडायला पाहिजे होते. त्यासाठी मग मी एक क्षण वाया घालवणार नाही असं करू नका. आपलं त्यामुळे बालपण हरून जातं. शाळेमध्ये खो खो खेळायला सांगितलं ना, शंभर टक्के खेळायचा, काही बिघडत नाही त्या अर्ध्या तासाने. मला वाटतं पूर्वी सात मिनिटाचा राऊंड होता, आता ते पाच मिनिटावर आले काहीतरी. कारण मी सुद्धा युनिव्हर्सिटी चॅम्पियन आहे खो खोचा. जीवा याला I H R बँगलोरला आमची टीम गेली होती आणि जीवाजी युनिव्हर्सिटी ग्वाल्हेरला मी बास्केटबॉलचं सुद्धा चॅम्पियन आहे. असं अजिबात काही नाही की खेळामुळे आपण फार नुकसान होतो, मग अभ्यास कमी होतो. खरं तर आमचे सुनील येवले सर तिथे बसले, मी नवी दहावीला तसं वाटायचं मला की नाही आता कबड्डी खेळायला नको, मला पहिलं यायचंय. कदाचित दुसरा कोण हुशार असेल तर तो येणार नाही, पण त्या अगस्ती विद्यालयाच्या बोर्डवर जो बोर्ड लिहिलेला आहे ना, तिथं बऱ्याच मुलांच्या नावासमोर इयत्ता दहावी प्रथम क्रमांक त्याची टक्केवारी लिहिलेली असायची आणि आणि खाली कंसात लिहिलेलं असायचं तालुक्यात प्रथम. मी सुनील ह्या मंडळींना म्हणायचं अरे आपलं सुद्धा नाव आलं पाहिजे, पण ते कंसातले ना ते महत्वाचं आहे, म्हणजे तालुक्यात प्रथम. आणि खरंच मी आपल्या तालुक्यामध्ये दहावीला प्रथम आलेले आहे. त्यामुळे असं काही नाही, आपण एकदा ठरवलं तर आपलं ध्येय साध्य होत असतं आणि हेच खरं आपल्या यशाचं गमक असतं. अडचणी किती येवो, अडचणीवर मात करायला शिकायचं. आज इंटरनेटमुळे आपण फार जवळ आलो. सगळेजण म्हणतात मोबाईलमुळे मुलं बिघडली. जे पालक म्हणतात ना मोबाईलमुळे मुले आपली बिघडली, तेच पालक जास्त मोबाईलचा वापर करतात. जे शिक्षक म्हणतात ना मोबाईल जास्त वापरू नका, हे त्यांचं कर्तव्य आहे तुम्हाला सांगा, ते बऱ्याच वेळा त्या मोबाईलमध्ये.
होतो, मी पाचवीलाच होतो आणि एका वर्गात आम्हाला हिंदीला निबंध दिला होता, गायवर तुम्ही निबंध लिहून या. त्यांनी एक गाय काढली, गाय हमारी, त्याच्यात लिहून ठेवलं, गाय हमारी माता है, हमको कुछ नहीं आता है. बघा, गायीवर सुद्धा त्यांनी कमी केलं, पण साहेबांनी म्हशीवर बसून जी एकाग्रता दाखवली, जे अभ्यास जो अभ्यास केला त्याचं जे प्रावीण्य मिळवलेले आहे. तुम्ही तुमची फक्त एकाग्रता लक्षात ठेवा. शिक्षणात आपल्याला राहिल्यामुळे एकाग्रतेमुळे बरेच काही प्रगती करता येते. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, मनापासून आपल्या सर्वांचे मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आपले दिघे साहेब, शांताराम भाऊ दिघे, शिवराम भाऊ दिघे यांनी आपल्या संस्थेसाठी विद्यार्थ्यांची गरज बघून, शाळेची गरज बघून जी जागा दिलेली आहे त्यांना आपण सगळ्यांना जोरदार टाळ्या त्यांना धन्यवाद देऊया.
असे दाते म्हणजे फार कमी राहिलेले आहेत. पण शिक्षणाची नड म्हणून त्याच्या वडिलांनी त्यांनी दोघांनी मिळून जो चांगला निर्णय घेतला, आज तिथे सुद्धा चांगल्या प्रकारे शाळा आपलं चालू आहे. या ठिकाणी संस्था चालवत असताना मला माझे सर्व पदाधिकारी, माझी लहान बहीण अपर्णा साळुंके यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभत असतं. जो आम्ही एखादा संस्थेचा निर्णय घेतो त्या संस्थे त्या निर्णयाला त्यांचा सदैव पाठिंबा असतो. त्याचप्रमाणे आपण सुद्धा शिक्षक कर्मचारी मेहनतीने लक्ष घालता कामा आपल्या अध्यापन कार्यामध्ये, त्यातून विद्यार्थ्यांचं कल्याण व्हावं हीच फक्त भूमिका लक्षात ठेवा. शिकल्याने, शिक्षण दिल्याने आपल्या ज्ञानात भर पडते हे सांगायची वेळ काय याची आवश्यकता नाहीये. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी आज बाबांच्या जयंतीला विनम्र अभिवादन करते आणि मी जास्त बोलणार नाही, फक्त बसल्या बसल्या मला जे एक जाणवलं, मी जो सहज विचार करत होती तो विचार फक्त इथे मांडणार आहे की बाबा म्हणजे आमचे वडील, आम्ही लहानपणापासून पाहिले त्यांना, साधं व्यक्तिमत्व, फार काही त्यांच्या गरजा कधी नव्हत्या. ज्या काही गरजा मी पाहिलेल्या आहेत त्या शाळेच्या गरजा, त्यांच्या गरजा असं असायचं. पण जेव्हा ते रिटायर झाले त्या रिटायरमेंटपर्यंत त्यांनी फक्त एकच संस्था नाही चालवली, अनेक संस्थांचं कार्य त्यांनी केलेलं आहे, अनेक संस्थांना शाळा सुरू करून दिलेल्या होत्या आणि त्याचे उदाहरणं आजही त्या शाळा शंभर टक्के अनुदानित उल्हासनगरमध्ये, कल्याणमध्ये आहे.
काम पण खूप मोठं आहे. आणि मगाशीच अनिल सरांनी सांगितलं त्या स्वराला की तू यांच्यासारखीच मोठी हो, तर मी म्हणते केवळ स्वराच नाही, तुम्ही सर्वजण त्यांच्यासारखीच यशाची शिखरे पादाक्रांत कराल अशी आशा व्यक्त करून या जयंती निमित्ताने मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडंसं देतो कारण यापूर्वी दिलेला आहे. बाबांचा जन्म दहा एप्रिल एकोणीसशे तीस साली झाला. बाबांचं बालपण अतिशय गरिबीमध्ये गेलं. पण बाबा गावाला आले आणि गावाला आल्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ला त्यांनी सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय इथं चालू केलं. सुरुवातीला एक कन्या शाळा होती. आता एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ज्यावेळेस मी या शाळेमध्ये आलो तेव्हापासून मी बाबांचं कार्य पाहतो. सुरुवातीला इथं कोथळे शाळा म्हणजे रयत शिक्षण संस्थेचं मोठं हायस्कूल होतं आणि अशा परिस्थितीमध्ये इथं विद्यालय सुरू करणं आणि चालवणं एवढी सोपं. चौधरी साहेब, त्याचबरोबर सन्माननीय श्री अनिलराव देशमुख साहेब, त्याचबरोबर आपल्या संस्थेच्या सचिव सौ अपर्णाताई साळुंके, तसेच आपल्या संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती सुवर्णा बोराडे मॅडम, आपल्या संस्थेच्या
लग्नानंतर उल्हासनगर येथे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये बाबांना शिक्षकाची नोकरी लागली. तेथील मुख्याध्यापकांनी त्यांच्या पोशाखाबद्दल चर्चा केली व त्यांना म्हणाले, "यहाँ के विद्यार्थी हाय फाय है, तुम अच्छे कपड़े पहन कर आओ." त्यावरती बाबांनी अतिशय सुरेख उत्तर दिले. बाबा म्हणाले, "हमारे घर चोरी हो गई. आप जब पगार देंगे तभी तो हम अच्छे कपड़े पहन कर आएंगे, क्योंकि हमारे सारे नए कपड़े तो चोरी हो गए."
Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.